हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुमचे या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. आम्ही निघालो यांच्या मित्रांसोबत पिल्लूसोबतच्या पहिल्या ट्रिपला. लोणावळ्याला जायचं ठरलेलं होतं. येऊन पोचलो मॅप्रो गार्डनला. तिथे एक विदूषकाची कला दाखवत. ती कला आम्ही सगळेजण एन्जॉय करत होतो. खरंच त्याच्या कलेला दाद दिली पाहिजे. ती हातचलाखी आणि काय तो करतोय ते बघतच बसलेलो. खरंच खूप छान वाटलं. ते पाहिल्यानंतर आम्ही शॉपिंग सेंटरमध्ये गेलो. तिथे लहानांपासून मोठ्यांपर्यंत गेम ॲक्टिव्हिटीज आहे, जे की आपण खेळू शकतो, एन्जॉय करू शकतो. तिथे फूड फॅक्टरी असल्यामुळे मॅप्रोची तिथे फ्रेश असं त्यांचे प्रोडक्ट भेटतात, जे की ऑफरमध्ये रिजनेबल प्राईजमध्ये आहेत. सगळ्या गोष्टी तिथे ट्राय करण्यासाठी देतात, जे की आपल्यासाठी छान आहे. आपण ट्राय करून ती गोष्ट घेऊ शकतो. एखादी गोष्ट ट्राय केल्यावरच कळते की कशी आहे, काय आहे. घरी आल्यानंतर आपल्याला ते आवडतं किंवा नको वाटतं, मग तिथं ट्राय करून आपण घेऊ शकतो. ती एक गोष्ट चांगली आहे. तिथे आम्ही स्ट्रॉबेरी ज्यूस, लेमन ज्यूस, मी तिथे जाम घ्यायचा होता तर जामही ट्राय केला, छान वाटला, घेतलाही आम्ही तो जाम. तिथे नंतर कुकीज होते, चॉकलेट होते, ते मी खाऊन छान लागते असं त्यांना सांगत होते. खरंच खूप टेस्टी होतं, कारण तिथे फ्रेश असल्यामुळे. आम्ही जे आवडलं त्या गोष्टी घेतल्या, बिल काउंटरला बिलिंग केलं, शॉपिंग झाली आणि बाहेर आलो तर अंधार पडलेला होता, तरीही बऱ्यापैकी गर्दी होती. आतमध्ये कसा टाईम गेला कळालंच नाही. छान असं गार्डन होतं, वॉटरफॉल होता छोटासा. तिथे आम्ही छान छान फोटोज काढले. बऱ्याच दिवसांनी आम्ही बाहेर पडलेलो फिरण्यासाठी. निघतानाच असं मनात होतं की ती खूप काही त्रास देईल, रडेल, तिच्यामुळे आमची चिडचिड होईल, पण असं काही झालं नाही. ती खूप छान बघत होती आणि ते बघून आम्हालाही आनंद होत होता. जेवणाचा टाईम झाला होता. एका हॉटेलमध्ये जेवण केलं आणि रिसॉर्टवर येऊन पोहोचलो.
दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो आणि तुम्हाला सकाळचा बाल्कनीतून व्ह्यू दाखवते. खरंच खूप सुंदर दिसत होतं. उगवता सूर्य, डोंगर, झाडे. रात्री यायला खूप उशीर झाला होता रिसॉर्टवर. रिसॉर्ट नाही म्हणता येणार खरं, हा व्हिला होता. पूर्ण 4 BHK असा व्हिलाच बुक केला होता आमच्या 4 फॅमिलीसाठी. ऑनलाईन बुकिंग केलं होतं. अचानक ठरलेला प्लॅन होता, त्याच्यामुळे रात्री गुगलला सर्च करूनच आम्ही हा व्हिला बुक केला होता. व्हिलाचं नाव हजी व्हिला असं होतं. त्यानंतर आम्ही खाली आलो. नाश्त्यामध्ये उपमा, आमलेट, पाव असा आम्ही नाश्ता केला. नाश्ता झाल्यानंतर मी तुम्हाला विलाचे टूर देते. बाहेर असं ग्रीनरी होतं, आर्टिफिशियल नारळाचे झाडं होतं. फोटोज खूप छान छान आलेत. बाहेर दोन गाड्या मावतील एवढं पार्किंग होतं. आता हा मी निघताना व्हिडिओ करते. निघण्याची गडबड दिसते मुलांची. सगळे आवरत होतो. असा खूप मोठा असा हॉल होता, सोफा होता, TV unit होतं. ह्या साईडला डायनिंग एरिया होता, जे की तिथे डायनिंग टेबल होता, 6 चेअरचा होता. 4 BHK villa असल्यामुळे खालच्या साईडला एक बेडरूम होती, बाकीच्या 3 वरच्या फ्लोअरला होत्या. हे किचनमध्ये बऱ्यापैकी मोठा असा फ्रीज दिलेला होता, OTG दिलेला होता, मायक्रो ओव्हन, इंडक्शन दिलेलं होतं, जे की आपण काही गरम करून खाऊ शकतो. प्युरिफायर दिलेलं होतं पाण्यासाठी. आणि बॅक साईडला इकडे स्विमिंग पूल होता. बाकीचे इकडे स्विमिंग करत होते. मी काही तिकडचं दाखवलं नाही, कारण त्यांना डिस्टर्ब नको. वरच्या फ्लोअरला जाते, वरचा फ्लोअर दाखवते. खरंच खूप छान आहे विला. वरती 3 बेडरूम आहेत, एक कॉमन टॉयलेट बाथरूम आहे, वरती टेरेस आहे. ही सेकंड बेडरूम. बेडरूम सगळ्या सेम आहेत, खूप मोठे आहेत बेडरूम वगैरे. प्रत्येकाला गॅलरी वगैरे दिलेली आहे. एका बेडरूमला टॉयलेट बाथरूम नव्हतं अटॅच, ते बाहेर दिलेलं होतं कॉमन. ही थर्ड बेडरूम, त्याच्या शेजारी ही फोर्थ बेडरूम, जे की आम्ही तिथे राहिलो होतो. सगळ्या बेडरूम सेम असल्यामुळे मी याचा टूर देते. कपाट होतं, बेड होता, 3 माणसं आरामात झोपतील एवढा बेड आहे. त्या शेजारी सामान ठेवण्यासाठी एक टेबल होता, जिथे आपण सामान ठेवू शकतो. इथे खूप मोठा असा मिरर होता, जे की मेकअप करण्यासाठी. आणि मी सकाळी मॉर्निंगचा व्ह्यू दाखवला बाल्कनीचा. तीही बेडरूम बेडरूमला अटॅच अशी बाल्कनी आहे, विथ टेरेस आहे. चहा कॉफी घेण्यासाठी टेबल चेअर वगैरे दिलेल्या होत्या. त्यानंतर तयार झालो आणि छान छान फोटोज काढले, चेकआउट केलं आणि निघालो पुढच्या प्रवासासाठी.
त्या पुढचा स्पॉट होता आमचा टायगर पॉईंट. टायगर पॉईंटला आलो. खरंच सुंदर दिसत होतं. खूप ऊन असल्यामुळे माकडंही सावलीच्या शोधात एका झुडपाखाली जाऊन बसली होती, त्यांनाही ऊन लागतच होतं. नंतर आम्ही भजी खाल्ली आणि लिंबू पाणी पिलं. बराच वेळ तिथं थांबल्यानंतर ऊन उतरल्यावर आम्ही निघायचा प्लॅन केला, तर माकडंही सावली झाल्यावर बाहेर आली होती आणि पुढच्या प्रवासासाठी निघालो. टायगर पॉईंट पाहिल्यानंतर पुन्हा लोणावळ्यात आलो आणि आमच्यातल्याच एका फ्रेंडनी सजेस्ट केलं होतं की लोणावळ्यामध्ये खूप छान मंदिर झालेलं आहे आणि त्या मंदिरात जाऊयात आणि येऊन पोचलो मंदिरला. बाहेरून जसा परिसर दिसतोय तसा आतूनही खूप सुंदर दिसत होतं मंदिर. खूप स्वच्छता होती, पार्किंगसाठी व्यवस्था होती, मुलांसाठी प्ले एरिया होता. प्ले एरियामध्ये खेळण्यासाठी बऱ्याच ॲक्टिव्हिटीज होत्या. मंदिर हे देवीचं होतं, नारायणी धाम असं मंदिराचं नाव होतं. तिथे गेल्यावर आम्हाला कळलं तिथं रूम्स वगैरे मंदिराच्या आहे, तिथे आपण स्टे वगैरे करू शकतो, पण त्याचं बुकिंग हे ऑनलाईन घेतलं. आणि तिथे महाप्रसादाची पण सोय आहे सकाळी आणि संध्याकाळी. मंदिराचा परिसर बाहेरून जसं सुंदर तसं आतूनही मी म्हटल्याप्रमाणे होता. खरंच खूप सुंदर वाटत होतं. सुंदर असं रूप पाहून मन भारावून गेलं. बाहेर आलो, गोशाला होती पण आम्ही काही ती पाहिली नाही. इकडे बाजूला बाहेर आल्यानंतर गुलाबाची बाग होती दोन्ही बाजूला, डाव्या आणि उजव्या साईडला. आणि खरंच त्या तिथे खूप गवत वाढलेलं होतं, त्याची खुरपणी चालू होती. ते बघून खरंच म्हणजे किती काळजी घेतात झाडांची असं वाटलं. आणि पावसाचं वातावरण झालेलं.
वातावरण झालं तेवढ्यात तर पाऊस जोराचा चालू झाला. पावसामुळे तिथेच थोडं थांबण्यात आलं, कारण गाडी खूप लांब पार्किंग केली होती. त्यानंतर पुढच्या प्रवासाला निघलो आणि येऊन चहा एके ठिकाणी चहा घेतला आणि पुण्याच्या जवळ येता जेवणाचा प्लॅन झाला आणि येऊन थांबलो तांबडा पांढरा रस्सा खाण्यासाठी हॉटेल तांबडा पांढरामध्ये. खरंच जेवण वगैरे छान होतं. हे मुंबई हायवेला वडगाव मावळच्या जवळच आहे, शिवराज हॉटेलच्या समोर आहे. चिकन थाळी आणि स्पेशल चिकन थाळी असं आम्ही मागवलेलं होतं. मस्तपैकी तांबडा पांढरा रस्स्यावर आम्ही ताव मारला. खरंच जेवण अप्रतिम होतं.
आणि घरी येऊन पोचलो. आमच्या या 2 दिवसाच्या ट्रिपमधील गोड आठवणी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब देखील करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.